नागरिकांच्या सुरक्षिततेकरिता सुरू करण्यात आलेल्या हेल्पलाईन क्रमांकाचा गैरवापर वाढत असल्याचं समोर आलं आहे. या फेक कॉल्समुळे प्रशासनावर ताण येत असून आता असे प्रकार करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. राज्यात नागरिकांच्या मदतीकरिता आणि आपत्कालीन परिस्थितीसाठी 112 हा टोल फ्री क्रमांक सुरू करण्यात आला आहे. मात्र या क्रमांकावर येणाऱ्या फेक कॉल्सची संख्या वाढल्याची कबुली खुद्द डीसीपी गणेश शिंदे यांनी दिली आहे. सामान्य जनतेच्या सुरक्षेसाठी दिलेल्या या टोल फ्री नंबरचा कोणीही दुरुपयोग करू नये असं आवाहनही त्यांनी केलं आहे. अन्यथा अशा व्यक्तींवर गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई केली जाईल असा इशाराही पोलीस उपायुक्तांनी दिला आहे. नुकतेच बॉम्ब शोधक पथकालाही अशाच एका फेक कॉलचा अनुभव आला आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. केवळ फेक कॉलच नव्हे तर शहरात तडीपार केलेल्या गुन्हेगारांवरही पोलिसांची करडी नजर आहे. तडीपार नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई केली जाईल असं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. गरज पडल्यास अशा गुन्हेगारांना न्यायालयासमोर हजर करून त्यांचा जामीन रद्द करण्याची प्रक्रियाही केली जाईल अशी माहिती त्यांनी दिली आहे.
112वर फेक कॉल्स येत आहेत. आज नुकताच बॉम्ब पथकाला सुद्धा फेक कॉल आला.
असा गेले 1-2 दिवसातच हा प्रकार झाला की एका व्यक्तीने बॉम्ब असल्याबाबत कॉल केला. आमची सर्व BDDS त्याचबरोबर संबंधित जी पथकं आहेत संपूर्ण सर्च ऑपरेशन केलं आणि त्या ठिकाणी काही मिळून आलं नाही. परंतु असा कॉल आल्यानंतर पोलीस विभागाचं कर्तव्य आहे की संबंधित ठिकाणाची पूर्णपणे तपासणी करणे आणि ते ठिकाण सार्वजनिक वापरासाठी कुठलाही धोका त्या ठिकाणी नाही याबद्दलची खात्री करणे हे आमचं कर्तव्य असल्याने त्या ठिकाणी आम्ही सर्व योग्य ती सुरक्षा व्यवस्था व्यवस्थित आहे किंवा नागरिकांना तिथे कोणताही धोका नाही याची खात्री केलेली आहे आणि संबंधित फेक कॉल करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.
112वर 100पेक्षा जास्त फेक कॉल्स आले.
योग्य ती कारवाई त्यावेळी करण्यात येते आणि जर काही फेक कॉल असेल तर त्याच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई करण्यात येते.
नागरिकांनी जबाबदारीने वागून या सुविधांचा योग्य वापर करणं गरजेचं आहे, अन्यथा कठोर कारवाईला सामोरं जावं लागेल.